ती जे काही पोस्टर आहे ते काय लग्नाची पत्रिका नाही की त्याच्यावर सगळ्यांचंच नाव आलं पाहिजे. आम्ही तर एक हिस्सा आहोत आणि दुसऱ्या सत्रामध्ये नक्कीच आम्ही त्या यात्रेमध्ये सहभाग घेणार आहोत. निलेश घायवळांचं नाव तुम्ही इथं घेतलं, राम शिंदेंचा त्यांना वरदास्त आहेच आणि हेच निलेश घायवळ जे अजितदादांबरोबर आणि मुख्यमंत्री साहेबांबरोबर सुद्धा आपल्याला दिसलेले आहेत. त्यामुळे राम शिंदेंनी त्यांना त्यांच्याबरोबर ठेवलं, येत्या काळामध्ये लोक त्यांचं काय करतील हे इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला कळेलच. आज आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते व तसंच आशिषजी शेलार जे बी सी सी आयचे ट्रेजर आहेत त्यांच्या हस्ते महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याचं जे पुण्यातलं हेड ऑफिस आहे त्याचं उद्घाटन झालं. त्याच्याचबरोबर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा जो नवीन लोगो आहे तो सुद्धा आपण या दोघांच्या हस्ते व अपेक्स बॉडीचे सर्व सदस्य तसेच आजी व माजी सर्व खेळाडू यांच्या उपस्थितीमध्ये आपण नवीन लोगोचं अनावरण केलं. आणि मुद्दामून हा कार्यक्रम आपण थोडासा प्रायव्हेट अशासाठी ठेवला होता की विविध डिस्ट्रिक्टच्या असोसिएशनच्या लोकांना त्या दोन मान्यवरांशी बोलता यावं, चर्चा करता यावी, तसंच जे सर्व खेळाडू आहेत आजी व माजी त्यांचे कुठले प्रश्न असतील हे सुद्धा त्या मान्यवरांच्या कानापर्यंत पोचावे आणि त्यांच्या माध्यमातून ते सुटावे यासाठी हा कार्यक्रम आपण प्रायव्हेट कार्यक्रम ठेवला होता. आणि नंतर मग आपण सर्व जे डिस्ट्रिक्ट असोसिएशनपासून क्लब्स असतील, माजी खेळाडू असतील, जे रणजी खेळालेले आहेत यांच्यासाठी सुद्धा आता दोन तास आपण हे ऑफिस व कार्यालय आणि तिथं आपण संवादाचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे.
अ, पुढच्या दोन महिन्यात इन पुण्याच्या स्टेडियमवर क्रिकेट मॅचेस होणार आहेत. अ, कुठल्या टीमबरोबर आपण खेळणार आहोत आणि काय स्वरूपाच्या मॅचेस?
एकतर बी सी सी आयकडनं आपल्याला दोन इंटरनॅशनल मॅचेस ह्या दिल्या आहेत. एक टेस्ट मॅच आहे आणि एक टी ट्वेंटी मॅच आहे. साऊथ आफ्रिकेबरोबर आपण खेळणार आहोत इंडियन टीम, तसंच आपण ऑस्ट्रेलियाबरोबर पण एक मॅच आहे, असे काही. आणि त्याच्याचबरोबर येत्या काळामध्ये अजून जास्तीत जास्त मॅचेस आम्ही देऊ असं आशिष शेलारजींनी सांगितलं आहे. त्याच्याचबरोबर बी सी सी आयच्या जेव्हा केव्हा आमच्या बैठका होतात तिथं जय शाह असतील व सर्व तिथे पदाधिकारी आहेत यांच्याशी सुद्धा याबाबतीत आमची चर्चा झाली आहे. त्यामुळे जसा पावसाळा संपेल त्यानंतर खूप साऱ्या मॅचेस बी सी सी आयकडनं आम्हाला इंटरनॅशनल I P L आणि डब्ल्यू आय पी एल याच्या मिळतील असं त्या सगळ्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
दादा, शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे आणि यामध्ये तुम्ही नाही आहेत आणि त्या सगळ्या याच्यावरचा प्रश्न उपस्थित केला जातो की तुम्ही या सगळ्या यात्रेमध्ये तुमचा फोटो त्या सगळ्या बॅनर्सवर नसल्यामुळे तुम्ही अनुपस्थित आहात अशा पद्धतीचं बोललं जातं.
शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे, चौथा.
एक तर शिव राज्य यात्रा जी आपण लोकांचे प्रश्न घेऊन सुरू केलेली आहे ती पक्षाची यात्रा आहे. पक्षाचा मी एक भाग आहे.
ती जे काही पोस्टर आहे ते काय लग्नाची पत्रिका नाही की त्याच्यावर सगळ्यांचंच नाव आलं पाहिजे. आम्ही तर एक हिस्सा आहोत आणि दुसऱ्या सत्रामध्ये नक्कीच आम्ही त्या यात्रेमध्ये सहभाग घेणार आहोत. आत्ता मतदारसंघामध्ये तिथं असणारी बांधणी असेल, कारण मधल्या काळामध्ये जेव्हा पक्ष फुटला, पार्टी फुटली, त्यानंतर संघटनात्मक काही कामामध्ये आम्ही सर्वजण रुजू झालो होतो आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आता थोडं मतदारसंघामध्ये काही प्रमाणात लक्ष हे दिलं आहे, त्यामुळे सत्र दोन याच्याकडे लक्षात घेऊन आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये सहभाग घेऊ. आणि या यात्रेचे जे चेहरा आहेत ते डॉक्टर अमोल कोल्हे, ते तर चांगला काम करतच आहेत, लोकांचे प्रश्न हे मांडतच आहेत. तसंच आदरणीय जयंत पाटील साहेबांपासून सर्व इतर महत्त्वपूर्ण मान्यवर त्या यात्रेमध्ये सहभाग घेत आहेत. जेव्हा सत्र दोन होईल तेव्हा आम्ही त्याच्यामध्ये सहभाग नक्कीच घेऊ असं या ठिकाणी मी नमूद करतो.
पक्षामध्ये युवकची जबाबदारी तुम्हाला मिळावी अशी अपेक्षा आहे तुमची.
राम शिंदेचा एक व्हिडिओ दिसतोय, त्याच्यामध्ये निलेश घायवळांचा सोबत तो व्हिडिओ आहे आणि तो व्हायरल होताना दिसतोय. या सगळ्या
एकतर निलेश घायवळांचं नाव तुम्ही इथं घेतलं, राम शिंदेंचा त्यांना वरदास्त आहेच आणि हेच निलेश घायवळ जे अजितदादांबरोबर आणि मुख्यमंत्री साहेबांबरोबर सुद्धा आपल्याला दिसलेले आहेत. तसंच सुनेत्रा वहिनींचा प्रचारसुद्धा याच व्यक्तीने केला होता. म्हणून तर आम्ही म्हणत होतो की गुंडांचा वापर राजकारणामध्ये करू नये आणि जिथं जिथं गुंडांचा वापर राजकारणात झालेला आहे तिथं असणाऱ्या जनतेने ज्या लोकांनी त्यांचा वापर केला यांना नाकारलेला आहे. त्यामुळे राम शिंदेंनी त्यांना त्यांच्याबरोबर ठेवलं. येत्या काळामध्ये लोक त्यांचं काय करतील हे इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला कळेलच. पण तरीसुद्धा मी पोलीस प्रशासन असेल, शासन असेल यांना सांगत आहे, अशा पद्धतीने जेव्हा गुंड लोक हे कुठेतरी राज्यकर्त्यांबरोबर, सत्तेत असणाऱ्या नेत्यांबरोबर जेव्हा दिसतात तेव्हा गुंडांना असं वाटतं की त्यांचंच राज्य आलेलं आहे. तर पुण्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर गुंडाराज मोठ्या प्रमाणात वाढतोय, महाराष्ट्रात वाढतोय आणि तसंच काही प्रमाणात कर्जत जामखेडमध्ये सुद्धा यांचा अशा लोकांचा वापर केल्यामुळे कुठेतरी पोलीस प्रशासनावर पण वेगळ्या प्रकारचा दबाव हा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. आणि विविध कार्यक्रमामध्ये सुद्धा जेव्हा पोस्टर लागतात, याच्या आधी तीन चार वर्षात जेव्हा मी तिथं काम करत होतो तेव्हा कधीही गुंडांचे पोस्टर लागत नव्हते. पण दुर्दैव असं गेल्या दीड वर्षामध्ये जेव्हा सत्ता बदल झाला आणि भाजप गुंडांना पुढं करत आलं आहे, त्यांचे पोस्टर मोठ्या प्रमाणात वाढले जे लोकांना आवडत नाही, त्यामुळे लोकच लोकशाहीच्या माध्यमातून उत्तर देतील. पण तरीसुद्धा आम्ही सांगत आहोत अशा प्रवृत्तीच्या लोकांना सरकार बदलतंय, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही दबावतंत्र जर माझ्या मतदारसंघामध्ये नाही तर कुठेही जर करत असाल आणि लोकांना तुम्ही त्रास देत असाल, कार्यकर्त्यांना त्रास देत असाल तर दोन महिन्यानंतर तुम्हाला काळजी खऱ्या अर्थाने करावी लागेल असं इथं मी नमूद करेन.
तुम्हाला पक्षाच्या युवक विंगवरती प्रदेशाची जबाबदारी हवी आहे आणि ती मिळत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहे असे काही चर्चा आहेत. तुम्हाला पक्षात पार्टीत काम करायचं आहे प्रदेशावरती, पण जयंत पाटील काही ते होऊ देत नाहीत आणि त्याच्यामुळे तुमची नाराजी आहे अशी चर्चा आहे.
नाही, ती फक्त नाही नाही नारा नाराजगी अशी कशी असेल? आता बार्शीला मी स्वतः तिथं गेलो होतो, पक्षाचा कार्यक्रम होता, त्यामुळे उगाचच पलीकडचे जे लोक आहेत, जे विरोधात आमचे आहेत, ते उगाचच कुठेतरी राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न तिथं करत आहे. आम्ही कुठं नाराज नाही. जिल्हा परिषदमध्ये सदस्य असताना आणि सत्ता तिथं राष्ट्रवादीची असताना सुद्धा मी कुठलंही पद त्यावेळेस तिथं घेतलं नव्हतं. पहिली टर्म होते, आमदारक्याची ही पहिली टर्म आहे. सुरुवातीला महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेससुद्धा मला कदाचित पद मिळू शकलं असतं, ते नाकारलं. पक्ष फुटला, पार्टी फुटली, तेव्हासुद्धा आदरणीय पवारसाहेब विचाराला सोडून मी जर सत्तेत गेलो असतो महायुतीबरोबर तेव्हासुद्धा पद मिळालं असतं, पण ते सुद्धा पद तिथं घेतलं नाही. विचार महत्त्वाचे आहेत, त्यामुळे पदासाठी मी राजकारणात नाही, तर खऱ्या अर्थाने विचार जपण्यासाठी आणि लोकांसाठी मी राजकारणात आहे. त्यामुळे उगाचच लोकं जर राजकीय पतंग उडवत असतील त्याला मी काय करू शकत नाही. आम्ही पूर्णपणे कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडी सरकार हे आपल्या राज्यामध्ये कसं येईल ते सुद्धा उद्धव.